खाजगी क्लासेसच्या संचालकावर अल्पवयीन विद्यार्थिनीच्या विनयभंगाचा गुन्हा, आरोपी पसार. shahada शहरातील एका खाजगी क्लासेसमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या विनयभंगाची घटना घडल्याचा आरोप आहे. या प्रकरणी क्लासेसच्या संचालक योगेश अरुण शेंडे याच्या विरोधात shahada पोलीस ठाण्यात विनयभंग, पॉक्सो तसेच ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर संशयित आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलीस सूत्रांनुसार इंग्लिश स्पीकिंग कोर्सच्या नावाखाली सुरू असलेल्या संबंधित क्लासेसमध्ये शिकणाऱ्या 16 वर्षीय विद्यार्थिनीला अभ्यासाच्या कारणाने कार्यालयात बोलावण्यात आले होते. यावेळी तिच्याशी गैरवर्तन झाल्याचे आरोप असून विद्यार्थिनीने प्रसंगातून सुटका करून घेतल्याचे तक्रारीत नमूद आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीती व संतापाचे वातावरण आहे. प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार करीत आहेत. Bureau report, NDT news.